ओहो, कोई बात नहीं, दरवाजा खुला है।
ओह, ये जूस
चला तर आता मी मेहंदी कालवते. लय दिवस झालं मेहंदी लावून डोक्याला काळं तर दिसलं पाहिजे का नाही. आता मी व्हिडिओ बनवते म्हणल्यावर आता वय तर काय लपत नाही माहिती आहे मला,
मुझे पता है मैं क्या कर रहा हूँ।
बहुत अच्छे ग्रैंडपा।
पण तरी पण मला केस काळे करावं वाटते.
मुझे सिर्फ इसे वेल्ड कराना है।
हो का, त्या माणसाने काय केलं आहे तुम्हाला सांगते. मेहंदी आणायला गेले तर काळी मेहंदी दी म्हणले. आता माझं डोकं घरच्या गावंदळीमुळं माझं डोकं चलना गेलं जास्त, ध्यानात राहत नाही काय बी. तर मला काय केलं त्यांनी, लाल मेहंदी दिली. तर मी लाल मेहंदी लावते का सांगा. त्यांनी मी सांगितलं त्याला काळी मेहंदी दे, पण त्यांनी काळी मेहंदी दिली नाही. तर हो का, एक त्यांनी लाल मेहंदी दिली आणि मी आले घरी, म्हणजे काल परवा आणलेली मेहंदी. तर त्यांनी काय केली, लाल मेहंदीचं पाकिट दिलं.
बहुत मजे किए।
आता तुम्हाला पाकिट दाखवते तिथं आहे. तर त्यांनी लाल मेहंदीचं पाकिट दिलं आणि मी फोडले तर हो का त्यात लाल मेहंदी निघाल्या खाली. हो का इथं फोडले, थोडंसंच घेतली, मला कळलं लगेच ते मग की त्याच्यात लाल मेहंदी आहे म्हणून. मग माझ्या डोक्यात विचार पडला, असं कसं काय फसवलं मला त्या माणसाने. बघा आहे का करायची दुनिया. आता माझ्या ध्यानात नाही तर त्याने फसवलं मला. ते आणले घरी, तर तसे ते वायाला नाही जाणार, ते पोरीला देईन मी लावायला. पण मला ते आणायला लागलं ना, दुसरे आणायला लागले मला. ते कसं आहे कुटाणा सांगा बरं, 15 रुपयाला एक पुडी. तर मी काय सारखं सारखं नाही लावत बरं का. काय आपल्याला कोणी नाही बघितलं आणि बघितलं, आता काय राहिलं आपलं बघायचं. पण मी लावते कधी मधी, ते व्हिडिओ बनवायचं म्हणून लावते, दुसरं काय नाही. आणि व्हिडिओ मला बनवणं खूप गरजेचं आहे भावानो. माझी परिस्थिती अशी झाली की माझं चांगलं होतं सगळं, पण सगळं सत्यानाश झाला माझ्या पोराच्या आजारामुळं.
वॉशिंग मशीन में धोए गए।
मला अशी वेळ यायला लागली की पार व्हिडिओ बनवते असं हे लाजणं नाही, लपणं नाही.
बार कपड़े
आता लाज सोडून कोण देणार आहे का सांगा. लाज धरली आपण तर कोण आपल्याला देणार आहे का पैसे? तुझ्या पोराला एवढा खर्च झाला असं कोण म्हणणार आहे का? तर मी ते माझ्या पोरासाठी मी लाज सोडून दिली.
हमें भी पेपा और जॉर्ज को कपड़ों की दुकान में लेकर जा रही है।
काय म्हणा तुम्ही, काय मला चोरी करायची नाही कोणाची, काय कोणाचं काय हे करायचं नाही.
हमें जॉर्ज के लिए
आणि ह्या वयात काय करणार आहे माणूस करून करून सांगा मला.
आप लकी हैं, दुकान है।
हां, मेहनत करते, जमल तसे व्हिडिओ बनवते, येईल तसे व्हिडिओ बनवते. तर मला एवढं सपोर्टची गरज आहे तुमची की मला सपोर्ट करा, लाईक शेअर करा व्हिडिओला माझ्या. एवढीच माझी इच्छा आहे, दुसरं काय नाही. मी भावानो यूट्यूब फॅमिलीला सगळ्याला सांगते की माझा एवढीच माझी इच्छा आहे की तुम्ही मला सपोर्ट करा बस. माझ्या पोराच्या आजारामुळे मी यापून गेले, माझं सगळंच बरबाद झाले सगळं. आता काय हेच नाही राहिलं माझं
करना पसंद है।
चलो जॉर्ज के
जीवन. जीवन कहाणी संपलेलीच आहे म्हणायची, पण तरी पण जगायचं म्हणून जगायचं पोरासाठी.
कैसा है,
तर आपण जर मेलं त्याच्या पोराचं काय होईल सांगावं. त्याची पोरगी लहान आहे अजून, तिची माय राहत नाही, नांदत नाही, ती गेली निघून पळून. मग काय करायचं सांगा. तर मला करणं भाग आहे, त्या पोरीसाठी जिवंत राहणं भाग आहे मला.
नहीं है।
म्हणून माझी धडपड चालली, काहीतरी प्रयत्न करते.
ये तो बहुत ही
तर मला सपोर्टची गरज खूप आहे मला. आता मी मेहंदी कालवली, थोडं स्टॉप करते, मला जरा मेहंदी लावून घेते. परत तुम्हाला सांगते, भेंडी चिरायची माझी अजून. भेंडी चिरून झाल्यावर
ये कैसा है?
दोन भाकरी करते मी त्यांच्यासाठी. भाकरी करून मग गिळावं थोडंसं, मग काय करणार आता. आता मी तसं नाश्ता केला आहे काय.
जॉर्ज जैसे
माझ्या नाती दोन अशा आहेत ना, मुलीची मुलगी एक नात माझी.
दरअसल ये वही है।
मी दोघी पुरतीच खीर केली ती, दोघींसाठीच. थांबा, ते TV बंद करते, मला बोलायला बी कळेना.
तुम्हें क्या लगता है जॉर्ज?
तर मी दोघीपुरतीच खीर केली, शेवायची खीर आपलं साधं. तर मी दोघीपुरतीच केलते. तर तिने काय केले दोघीने, एवढी एवढी मला काढून ठेवली. नको म्हणलं तरीसुद्धा म्हणले आपण जीव लावतो म्हणून ती लावतात का नाही सांगा बरं. <clears throat> म्हणतात ना आपण चांगलं तर पाखरसा गोळा होतात असं म्हणतात का नाही, म्हण आहे का नाही. तसेच माझे मी त्यांना जीव लावते, त्या पण मला जीव लावतात. त्यांनी जीव लावला की आपण केलेलं विसरून जाते मी. कष्ट लागतं मला त्यांच्यासाठी, तकलीफ घेते मी पोरींसाठी. पण आज नाही उद्या माझं पण होईन त्यांच्यामुळं काहीतरी भविष्यात चांगलं. नाही तर जगण्याची कॅपॅसिटी सगळी संपलेली आहे बघा. उपयोग नाही जगण्याला अर्थ. किती काय काय जणांना आनंद होत असेल मला असलं दुःख लावून, पण त्यांना पण एक ना एक दिवस अशी वेळ आल्याशिवाय राहणार नाही. एक आईचा श्राप आहे माझ्या, मी आई माझ्या मुलाचा श्राप लागल्याशिवाय त्यांना राहणार नाही. जे काय कोणी असेल ते त्यांचे नाव कशाला घेत बसू, त्यांच्यापासून माझं वाटोळं झाले त्यांना बोलते मी. आता माझी मेहंदी काढून झाली. मी निशा मेहंदी लावते बरं का, निशा मेहंदी तर काळी. आता पांढरे केस तर तसं सांगायला गेलं तर माझे पांढरे केसच आहेत सगळी, पण सगळी म्हणजे लावायला लागतेच. तसं तर माझी लहानपणापासूनच केस, लग्नाच्या पहिल्यापासूनच माझे केस पांढरे आहेत एक दोन एक दोनमध्ये. पण आता वयानुसार बी झाल्यात ना, आता सगळी होत आलेत केस पांढरे. तर मी मेहंदी लावते, तसं मला एवढं सांगायचं कारण मी मेहंदी लावते व्हिडिओ बनवण्यासाठी, मेहंदी लावते. आणि काय माहीत पांढरे केस ठेवून मला व्हिडिओ काढू वाटत नाही, खरंच सांगते. <laughs> मला काय कोण बघावं म्हणून असं नाही, पण माहीत नाही, पण मी मेहंदी लावते. आणि घरी जर असली ना मी तर मेहंदी लावायचा काही सवालच येत नाही. मी नसते व्हिडिओ बनवत असले ना तर मी लावत नाही घरी, मग मी अशीच करते. मग मला कुठं जायचं असलं, गावाला जायचं असलं तर मेहंदी लावते. घरात असल्यावर नाही लावत मी. मला ही व्हिडिओ काढायची म्हणून मी मेहंदी लावते. जाऊ दे, तेवढं तर आपला शौक पूर्ण. काय हो जिंदगीत माझ्या काय काय पूर्ण झाल्यात शौक माझे सांगा. आयुष्य गेलं रडण्यात आणि पोरण्यात आणि बोंबलण्यातच. हाय ते जिंदगी जरा सुखानं जगावं म्हणतर हे पोराचं टेन्शन त्याचं नसतं ना मला, मग काय नसतं, मग माझ्या जीवाला घोर. पण आता ते झाले टेन्शन तर काय करणार, इलाज नाही त्याला. ही दिसते का काळवंडी चढली माझी, हे तोंडावर सगळं काळे हाय म्हणायला मी मान्य आहे, पण एवढी बी काळे नाही की असं. पर ही ही बघा तोंडावर माझ्या का हे हे दिसते का, हे सगळे वांग आहे. वांग वांगनं तर माझं वाटोळं करून टाकले. लोक म्हणतात वांग फिटतोय पांग, कशाचं वांगण फिटतोय, तसं काहीच नसतं. वांग आल्यापासून माझी बरबादीच झाली. आणि वांग मला तुम्हाला सांगते 5-6 वर्ष होऊन गेलं वांगला माझ्या. उपाय बी केले पण काहीच उपयोग झाला नाही त्याचा. तर ही वांग लय दलिंद्री माझ्यासाठी खतरनाक आहे. नुसतं रडवते, रडल्याशिवाय दिवस जातच नाही माझा. असं कशावरून बी, त्या आजाराचं तर सोडा, ते आहेच कायमस्वरूपी त्याचं दुखणं काय ना काय, पण कोणत्या बी गोष्टीवरून नवऱ्याचं पोराचं दुःख. आज लोकाच्या पोरींना आई आहे त्या, त्यांची मम्मी सजवत्या, सवरत्या त्या पोरींना, सगळं मीच करावं लागते त्या पोरींना. ती लेक बी निघून जाते कामाला, त्याच्या पोरीचं बी करायला लागतंच. आणि त्याच्याबरोबर आता ही तर परदेशी झाले, त्याला माय नाही ना बाप नाही, अनाथ मुलगी झाली ती माझी नात. आम्ही हाव म्हणून ती कसं तर आहे, त्या लेकराला पडदा, नाहीतर काय नव्हतं खरं. तिला लाज वाटली पाहिजे तिला खुशाल. आता सांगते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत तिचं बघू काय ते, म्हणून ते मला कोण काय म्हणायचं. खुशाल हिंडते पुरला सोडून, एक पुरला नेले एक पुरला ठेवले. चला तर मला मेहंदी लावते आता. तुम्हाला बोलत बोलत मला मी मेहंदी लावू शकतच नाही आता, कसं काय करायचं. एवढं सांगायचं होतं मला. कोणी नाही हो कोणाचं या जगामध्ये, कोणी नाही कोणाचं. माझ्यासारखी माया करणारी एक आई म्हणा, सासू म्हणा, मी असं शोधून सापडणार नाही एवढं मायाळून दयाळून. मला राग येतो, 5 मिनटासाठी राग येतो, परत <clears throat> परत मी नॉर्मल होते, लगेच माझा राग खलास होतो. मला एवढं दुःख कुणाचं बघवत नाही, कुणाचं संकट आलं तरी मी बऱ्याच जणांना मदत पण केली बरं का. मी जर माझ्याकडं जे असेल ते लय, मी काय आमदार काय खासदार कोणची नोकरी नाही माझ्या नवऱ्याला, का माझ्या घरची परिस्थिती एवढी चांगली नाही की मी दुसऱ्याला मदत करेन, तरी पण त्यातली त्यात का होईना मी मदत करतेच.
1000-500 म्हणा, कुणाला काय नसलं ती वस्तू देणार, अशी करते बरं का मी. पण मला उलटून पडतात लोक आजकाल, बैमान आहेत. माझं नशीबच फुटकं, तकदीर माझं चांगलं नाही आहे, लय बेकार, लय वाटोळ झाले या तकदीर. म्हणजे असं वाटतं डोक्यात फोन घ्यावा, डोक्यानं जीव खलास करून घ्यावा आपल्या आपण. सगळ्याच गोष्टीनं बरबादी आहे माझी, नशिबानं साथच दिली नाही. जाऊ द्या, हातातलं गेलं म्हणून का पदरातलं जाणार नाही. जाऊ द्या, आज ना उद्या होईल चांगलं म्हणे एक अपेक्षा धरते. आशेचा किरण माझ्या, आशेचा किरण आहे एक माझ्या, मला जगण्याचा एक. पोरी माझ्या मोठ्या झाल्यावर नाती माझ्या मला काहीतरी भवितव्य घडवितील, मला एवढीच अपेक्षा. आणि काय आपले दिवस राहिलेत किती आता, ती लहानाच्या मोठ्या झाल्या आता तर माझं संपलं सगळं. काय आता मग लहानपणापासून दुःख भोगलं मी इतके दिवस. आता 9-10 वर्ष झालं मी दुःख भोगते, 8, 9, 10, 9 तर वर्ष झालं मी दुःख भोगते. लहानाचे मोठे केले, लहानपणापासून पालनपोषण केलं, झाले आता त्या मोठ्या. आता त्यांचं मला आज ना उद्या फळ भेटेलच. फळ म्हणजे काय, त्याने मोठं काम करसतो का मी राहते जगते मला त्यातलं माहिती नाही. मी मरू बी जाऊ शकते तसं हे नाही, पण त्यांचं त्यांचं कल्याण झालं तरी बास, मला दुसरं काही नको, एवढीच अपेक्षा. मी बोलते आणि माझं भाषण संपवते. आता भाषणच म्हणायला लागलं तर नाही तर काय, तुम्हाला ऐकू येते का नाही काय माहीत नाही. चला आता तुम्ही मेहंदी लावून घेते. तर लई उशीर झाला आहे मला, भेंडीची भाजी करायची, भाकरी करायच्यात, अजून स्वयंपाक करायचा पडला आहे, हे बघा डोकं धुवायचं पडले, मेहंदी लावायची. ह्या पावसामुळं काही सुधारणा गेले म्हणून मी बसले अशीच. सकाळपासून त्या पोरीला खीर दिली करून खायला. खीर खाल्ली पुरीनं, शेवायची खीर करून दिली खायला. परत आंघोळ्याला ते झाल्या सगळ्या. आता माझी आंघोळ काय डोक्याला मेहंदी लावते आणि आंघोळ करते आणि मग स्वयंपाक करून डबा देते त्यांना. तर चला तर मग बाय, एवढं बोलून संपवते मी माझी. आवडलं तर नक्की लाईक सबस्क्रायबर करायला विसरू नका. तर बाय.